मराठवाड्यात सापडलेल्या जुन्या कुणबी नोंदींवरून त्यांची वंशावळ ठरवण्यासाठी आणि त्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी उपविभाग स्तरावरती स्वतंत्र किंवा उपविभागीय अधिकाऱ्यांना सहाय्यक अशी यंत्रणा उभी करावी, असा ड्राफ्ट विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड यांनी शासनाकडे पाठवला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शासनही याबाबत सकारात्मक असल्याने लवकरच अशी यंत्रणा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासनाने घेतलेल्या शोध मोहिमेत मराठवाड्यात जुन्या कागदपत्रांमध्ये तब्बल 36 हजार कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. मात्र या नोंदींमध्ये गावाचे, गटाचे आणि संबंधित व्यक्तीचे नाव आहे. त्यामध्ये बहुतांश ठिकाणी वडिलांचे आणि आडनाव दिसून येत नाही. या नोंदी 70 ते 80 वर्षांपूर्वीच्या असून 3 ते 4 पिढ्यांच्या अंतर त्यामध्ये आहे. नोंदी आढळून आल्या, परंतु जमिनीच्या नोंदीवरून सध्या अस्तित्वात असणाऱ्या नागरिकांची वंशवेळ काढणं आव्हानात्मक काम आहे. वंशवेळ काढल्याशिवाय कुणबी प्रमाणपत्रही देणं प्रशासनाकडून शक्य नाही. ही अडचण प्रशासनाने आमदार बच्चू कडू यांच्यासोबत झालेल्या बैठकीत मांडली होती. चर्चेनंतर कुणबी नोंदींवरून वंशावळ ठरवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्यावरती एकमत झाले. आमदार बच्चू कडू यांनी तसा ड्राफ्ट तयार करून शासनाकडे पाठवावा असे सांगितले होते. प्रशासनाने ड्राफ्ट तयार करून शासनाकडे पाठवला आहे. यामध्ये उपविभागीय अधिकाऱ्यांना मदत करण्यासाठी तहसीलदार आणि इतर यंत्रणा द्यावी असे नमूद केल्याचे सूत्रांनी सांगितले. मिळालेल्या कुणबी नोंदींवरून प्रमाणपत्र देण्यासाठी संबंधित ग्रामपंचायतीमध्ये कॅम्प घेण्याचे आदेश विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. मराठवाड्यात 8,000 गावे असून जवळपास 800 गावांमध्ये कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. या ग्रामपंचायतींमध्ये दवंडी देऊन कुणबी नोंदीचे वाचन करण्यात आले. काही ठिकाणी नोंदींवरून अर्ज भरून घेण्यात आले, तर काही ठिकाणी प्रमाणपत्राचे वाटपही करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे.